श्री स्वामी समर्थ श्रोते हो, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्या मिळणाऱ्या भरभरून प्रतिसादाला खरंच खूप धन्यवाद आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव आपला आहे आपल्या महाराष्ट्राची जी मराठी अभिनेत्री आहे अमृता खानविलकर, तिचा स्वामी अनुभव आज आपण ऐकणार आहोत. अमृता म्हणते, माझ्या आयुष्यात स्वामींचं काय महत्त्व आहे हे मी सांगण्यापलीकडचं आहे. बघा श्रोते हो, आपण स्वामींच्या सेवेत येणं किंवा स्वामी आपल्या आयुष्यात येणं हे आपल्याला म्हणजे आपण पूर्वजन्मापासूनच त्यांच्यासोबत असतो, पण त्यांची वेळ काळ ही ठरलेली असते की कोणाच्या आयुष्यात आपल्याला जायचं आहे आणि कोणाच्या नाही. तर तसंच काही अमृता आपल्याला तिचा अनुभव सांगते आहे. अमृता म्हणते, माझं बालपण, माझं कॉलेज, माझं शिक्षण हे सगळं काही पुण्यातच पार पडलं आणि काळांतराने मला ॲक्टर व्हायचं होतं, मला अभिनेत्री व्हायचं होतं. त्यासाठी माझा जो स्ट्रगल होता तो सगळा मुंबईतच होता. आणि मी जिथं राहत होते, प्रथम मी ज्या वेळेला आली, मी हिंदी सिरियल्स करत होती, त्यावेळेला मी एक 1 BHK room घेऊन आईसोबत मी तिथं राहत होते आणि बाजूलाच एक मठ होता. पण तेवढं काही म्हणजे त्या काळामध्ये मी तेवढं काही मी स्वामींकडे म्हणजे वळूनच बघितलं नाही. बालपणी मी एक छोटंसं म्हणजे छोटी होती त्यावेळेला वडील दर गुरुवारी मला न चुकता मला मठामध्ये नेत होते. मला, माझ्या बहिणीला, मला दोघींना नेत होते. अगदी म्हणजे परकर पोलकं घालून आम्ही बाबांसोबत दोघी बहिणी आम्ही जात असायचो. आणि तिथं गेल्यानंतर ती जी शांतता होती आणि त्या शांततेमध्ये इतकं लीन व्हायला मला आवडत होतं. आणि हे काळांतराच्या झोतामध्ये म्हणजे एक प्रकारे काहीतरी मिळवण्याच्या जिद्दीमध्ये म्हणा किंवा काहीतरी बनण्याच्या म्हणजे माझ्या करिअरचा बेस बनवण्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी माझ्यापासून दुरावलेल्या होत्या. पण स्वामी कुठेतरी माझ्या पाठीशी होते आणि माझ्याकडे त्यांचं पुरेपूर लक्ष होतं हे मात्र तेवढंच खरं आहे. आणि असंच करता करता माझी जर्नी ही सुरू झालेली होती. आयुष्यामध्ये प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये चढ उतार हे येतच असतात. मग ते कधी-कधी खूप टोकाचे असतात, तर कधी-कधी खूप म्हणजे गंभीररित्याही असतात. मग असेच काही छोटे-मोठे प्रॉब्लेम माझ्या आयुष्यात येत होते. मग का कुणास ठाऊक, मी आता बऱ्याच वेळा मी घरं बदलली, पण मला घरं अशाच ठिकाणी मिळायची, की जिथं स्वामींचं मंदिर म्हणा किंवा जिथं स्वामींचा मठ म्हणा, हा अवश्य तिथं असायचा.
आणि हे मला माहितीही असायचं. पण का कुणास ठाऊक मी तिथं कधी जायचीच नाही. पण म्हणतात ना, वेळ आल्यानंतर महाराज आपल्याला बुद्धी बरोबर देतात. अगदी तसंच माझ्या आयुष्यात घडलं. एक वेळा असा काळ आला, की माझं म्हणजे खूप म्हणजे खूपच स्ट्रगल असं होतं. अभिनेत्री जरी म्हटलं, तरी असं नसतं, की आपल्याला 12ही महिने काम मिळत राहील. कधी-कधी तुम्हाला 2 वर्षसुद्धा घरी बसावं लागतं. त्याच्यानंतर तुम्हाला काम मिळतं. अशीही स्ट्रगल आणि हे सगळे उतार-चढाव चालत असताना मला एका दिवशी माझी मलाच जाणीव झाली, की मी आता मठात जायला हवं. आणि आश्चर्य म्हणजे आईलाही त्या दिवशी खूप आश्चर्य वाटलं, की हिला आज कसं काय मठात जावंसं वाटतं आहे. मग आई पण बोलली, "ठीक आहे, तुला हे कळालं ना, की तुला जायचं आहे, तू जा." मग मस्त मठात गेले. तिथं महाराजांजवळ बसले थोडा वेळ आणि मन अगदी शांत झालं. आणि मग त्या दिवसापासून एक वेगळीच एनर्जी, एक वेगळीच ऊर्जा मला मिळाली आणि मी सतत मग घरात आल्यानंतर, घरी आल्यानंतर मग माझं नामस्मरणाची जी हे होती, ती अगदी कंटिन्यू मी चालू ठेवले. आणि हळू-हळू का होईना माझ्या आयुष्याचे दरवाजे हे उघडत गेले. आणि जी प्रसन्नता, जी पॉझिटिव्ह एनर्जी मी शोधत होती, ती एनर्जी मला त्यातून मिळाली. परत म्हणजे पुढे असं आलं ते लॉकडाऊन, की ज्याने सगळ्यांनाच खचवून टाकलेलं होतं. आणि मी पण एक माझा स्वतःचा फ्लॅट घेतलेला होता आणि त्या फ्लॅटचे EMI भरायला मला खरंच खूप म्हणजे एवढं अवघड जात होतं, की मी घरी बसलेली असताना मी आता हे फ्लॅटचे हप्ते भरू तरी कसे? आणि मग हे संकट कसं निवारायचं? तर मग मी असं ठरवलं, की आपला जो फ्लॅट आहे तो आपण रेंटवरती द्यायचा. मग झालं असं, की मी बऱ्याच एजंटला सांगून ठेवलं, बऱ्याच लोकांनाही सांगून ठेवलं, की बाबा माझं घर मला रेंटने द्यायचं आहे. बरीच मंडळी यायची, बरीच लोकं यायची, निघून जायचे. पण काही कोणी कोणाचा काही प्रतिउत्तर येत नसायचा. मग असं कुठेतरी वाटत होतं, की गड्या मी एकटी पडली आहे का? आणि माझ्याकडे कोणाचंच लक्ष नाही आहे. आता मी EMI भरू तरी कसे? कारण काम नाही, काही नाही आणि हे सगळं काही म्हणजे चारही बाजूने अगदी जणू जसं काही संकटात सापडल्यासारखी मी होती. ज्याचा आता EMI घराचा असेल त्याला माहितीच असेल, की कशाप्रकारे ती कंडिशन असते आणि माझंही अगदी तसंच झालेलं होतं. आणि एक जणू जसा काही त्या दिवशी एक कपल माझ्या घरी आलं आणि तो एक माझ्यासाठी एक सुवर्ण दरवाजा होता. कारण त्या दिवशी ते कपल माझ्या घरी आलं आणि त्यांनी घर वगैरे बघितलं आणि त्यांनी सांगितलं, की "ताई, आम्ही तुम्हाला लवकरच आमचं डिसिजन आम्ही सांगतो." मग 2 आठवड्यानंतर मला त्यांचा कॉल आला, की "ताई, आम्हाला तुमचं घर आवडलेलं आहे. आम्ही तुमचं घर रेंटने घेऊ इच्छितो." मला खूप आनंद झाला त्या गोष्टीचा, की चला बाबा कोणाला तरी आवडलं. कारण या अगोदर अशी बरीच मंडळी येऊन गेलेली होती. त्यांना ते घर काही आवडत नव्हतं. मग झालं सगळं काही आमचं आणि मग आम्ही रजिस्ट्रेशन ऑफिसला आम्ही गेलो.
तिथं गेल्यानंतर आम्ही बसलेलो होतो, आमचं बोलणं चालू होतं आणि मी एक म्हणजे का कोणास ठाऊक माझ्या मनात तो प्रश्न आला आणि मी म्हणजे मी घरमालक असून मी स्वतः त्या ताईंना विचारलं, की "ताई, तुम्हाला माझं घर का भाड्याने घ्यावंसं वाटलं? काय विशेष तुम्हाला असं वाटलं?" तर त्या माझ्या ताई म्हटल्या, "ताई, तुम्हाला खरं सांगू का?" म्हटलं, "हो, सांगा ना ताई." म्हणे, "ताई, तुमच्या घरामध्ये ना मला देव्हाऱ्यामध्ये स्वामी महाराज दिसले आणि महाराज दिसले ना मला, मी त्यावरूनच ठरवलं, की नाही, मला हेच घर भाड्याने मला घ्यायचं आहे." मी खरंच मला त्या क्षणाला ज्यावेळेला त्यांनी स्वामी हा शब्द तोंडातून त्यांनी उद्गारला, त्यावेळेला मला असं जाणवलं, की मी एकटी नव्हते. माझ्या पाठीमागे माझे स्वामी महाराज होते. आणि मला त्यावेळेला कळून चुकलं, की ज्या अंधारात मी वाट शोधत होते, त्या अंधारात स्वामींनी एक प्रकाश म्हणून, एक सुवर्ण दरवाजा म्हणून हेच ते कपल माझ्यासाठी पाठवलं होतं, की ज्यांनी स्वामी महाराजांचा देव्हाऱ्यात फोटो बघून, ती प्रतिमा बघून माझं घर भाड्याने घ्यायचं ठरवलं. मी खरं सांगते तुम्हाला, मी अगदी आक्साबोक्षी मी रडायला लागले. मला खूप रडू आलं आणि खूप वाईटही वाटलं, की मी खूप खचून गेली त्यावेळेला आणि मला असं वाटत होतं माझ्या पाठीमागे कोणीच नाही, पण माझ्या पाठीमागे साक्षात स्वामी महाराज होते. मला खूप कळून चुकलं आणि मला खूप त्यावेळेला जाणवलं, की मी एवढी एकटी पडलेली होती, पण मी एकटी नाही होती. माझ्या पाठीमागे स्वामी होते. खूप रडू आलं. पण खरंच त्या दिवशी खूप म्हणजे खूप मनाला शांतता वाटली आणि खूप समाधानही वाटलं, की तू जरी कुठेही वाळवंटात गेली, तू जरी कुठेही काटेरी झुडपात गेली, तर तुझ्यासाठी जो अवघड रस्ता असणार आहे, तिथं फक्त फुलंच असणार आहे. कारण तुझ्या पाठीमागे स्वामींचा आशीर्वाद आहे. आणि मी कोणाच्या सांगण्यावरून मी स्वामी सेवेत आलेले नव्हते. बालपणी हो मठात जाणं-येणं हे माझं कंटिन्यू होतं. पण काळांतराने काही मिळवण्याच्या ओघामध्ये मी ते विसरली होती. पण स्वामींचा मठ असलेल्याच ठिकाणी मला घरं मिळायची हेही मला माहिती होतं. आणि मी जो मार्ग पत्करला तो माझ्या सहखुशीने, स्व आनंदाने आणि मला ते जणू जसं काही कुठेतरी क्लिक झालं, की नाही, मी आता स्वामी सेवेकडे वळायला पाहिजे. आणि त्याच वेळेला मी अगदी म्हणजे संकटात ज्यावेळेला होती त्याच वेळेला मी स्वामींचा दरवाजा ठोठावला आणि स्वामींनी अगदी अलगद माझ्यासाठी दरवाजा उघडा केला आणि मला त्यांच्या कृपाछायेखाली मला घेतलं. खरंच जर तुम्हाला आयुष्यात जर काही मिळवायचं असेल, सगळे तुमचे साथ सोडतील, पण स्वामी मात्र एक असा आधार आहे, की जो निराधारालाही आधार देतो आणि अशक्य ही गोष्टी शक्य करून दाखवतात, असे आपले स्वामी आहेत. तर मी फक्त एवढंच म्हणेल, तुम्हाला जमत असेल तशा प्रकारे नामस्मरण करत राहा. पण फक्त श्रद्धा आणि अगदी मनाने करा. फक्त ह्याच दोन गोष्टी पाळा. तुम्ही जास्त काही करू नका. एकच माळ करा आणि तेही जमत नसेल तर येता जाता स्वामींचं नाव घ्या, पण तेही अगदी श्रद्धायुक्त घ्या, जेणेकरून तुम्हाला आणि म्हणजे तुमच्यात आणि स्वामींमध्ये जो गुरु आणि शिष्याचं नातं असतं, ते बळकट करण्याचं काम फक्त नामस्मरणच करत असतं. आणि हे नक्की तुम्ही करा आणि अनुभव घ्या. हा माझा स्वतःचा आलेला अनुभव आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सेवा करा, सेवेकरी घडा, नवीन घडवत राहा आणि स्वामी सेवेत या. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, बघा, महाराष्ट्राची लाडकी जी अभिनेत्री आहे अमृता खानविलकर, तिचा हा अनुभव होता. आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, मराठी सिनेसृष्टीतले बरेच कलाकार हे स्वामी सेवेत आहेत आणि त्यांना अगदी अद्भुत अनुभव स्वामींचे आलेले आहेत आणि आपण बऱ्यापैकी त्यांचे अनुभवही ऐकलेले आहेत. आणि त्यातलाच हा एक आजचा अनुभव होता अमृता खानविलकरचा. खरंच खूप अद्भुत अनुभव होता त्यांचा आणि खरंच तिला तिच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा. स्वामी महाराज सदैव तिच्या पाठीशी राहू आणि तिच्याकडून होईल तशी स्वामी सेवा महाराज तिच्याकडून खूप भरभरून करून घेत राहू आणि खरंच तिच्यासाठी खूप खूप सदिच्छा आपण देऊया आणि आजच्या सेवेला इथंच पूर्णविराम देऊया. केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करूया. आणि अजूनही तुम्ही जर आपल्या कृपाछत्र स्वामी या यूट्यूब चॅनलचं बेल आयकॉनचं बटन प्रेस केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल चॅनल, तर आत्ताच करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमचाही अनुभव सांगायला विसरू नका आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला, टेलिग्राम ग्रुपला नक्कीच जॉईन व्हा, कारण तिथं तुम्ही तुमचे अनुभव सांगू शकतात आणि तुमचे अनुभव आपल्या या चॅनलवरतीही सांगू शकतात. तर चला, वेळ न घालवता लवकरच आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.